नेहा आणि माही लहानपणापासून bestfriends. दोघी पुण्याच्या, पण आता शिक्षण संपल्यावरती नेहा जॉब करता मुंबईत स्वतंत्र भाड्याच्या घरात राहते आणि माही इंटरव्ह्यू देण्यासाठी मुंबईला आली आहे. ती अर्थातच नेहाच्या घरीच येते. नेहा माहीची वाट बघत बिल्डिंगच्या खाली उभी असते. माही रिक्षातून किंवा टॅक्सीतून उतरल्या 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 दोघी कडकडून भेटतात आणि नेहा तिची बॅग उचलून तिला घरी घेऊन येते. लिफ्टमध्ये तिला बोलते, अगं काय गं, बॅगेत दगड ठेवलेस की काय? माही, मुंबईत येऊन आमची कोण नाजूक झाली वाटतं. नेहा काहीही न बोलता घरी येते आणि नाटकीपणे कमरेत वाकून, या या या, आमच्या झोपडीत तुमचं स्वागत आहे असं बोलते. माही पण नाटकीपणाने कमरेत वाकून स्वागत कबूल करते. स्वागत कबूल आहे मॅडम. नेहा आत जाऊन फ्रीजमधून पाणी घेऊन येते. माही एक घोट घेतल्या घेतलं तोंड वाकडं करत म्हणते, ओये पाणी थंड नाही आहे. नेहा म्हणते, गप ग, जेवढं थंड आहे तेवढंच पिऊन घे आणि जास्त नाटकं करू नकोस. अरे पण उन्हाळा आहे आणि पाणी थंड नाही. तू आहेस ना आता 2-3 दिवस, तेव्हा बाटल्या भरून ठेवत जा फ्रीजमध्ये. नेहा आता बाहेरून काहीतरी खायला ऑर्डर करण्याच्या तयारीत आहे आणि तशीही दुपारची वेळ झालीच आहे. नेहा, चल आता ऑर्डर करूया का? पिझ्झा का काय चायनीज का पावभाजी, काय ऑर्डर करूया? माई, विसरलीस मला पावभाजी आवडते ते? माहिती आहे गं, पण म्हटलं 2 वर्षात तुझी आवड बदलली असेल तर. आणि मग नेहा फोनवरती ऑर्डर देण्यासाठी नंबर लावते. तेवढ्यात माही बॅग घेऊन आत बेडरूममध्ये जाते आणि कपाट उघडते आणि काय होतं, सगळे कपडे तिच्या अंगावर पडतात. माही जोरात किंचाळते. नेहा फोनवर बोलता बोलता पटकन फोन बंद करून धावत बेडरूममध्ये जाते. अगं अगं काय झालं काय? काही नाही. खाली जमिनीवर पडलेले कपडे दाखवत, हे बघ काय झालं ते. नेहा, माय गॉड, मला तर हार्ट अटॅकच येण्याचं बाकी होता. मी म्हटलं काय झालं तरी काय तुला? मग एकदम अंगावर पडले ना सगळे कपडे उडी मारून. <laughs> नेहा असंच उठते, उडी मारून? तुला काय आमचं सांगलीचं ढाण्या वाघ वाटलं की काय? काय गं, पुण्यासारखं मी या घरात बोका पाळला असा तर तू काय केलं असतंस? नाही म्हणजे मग मी राहिलेच नसते तुझ्याकडे, हॉटेलवरच गेले असते. वेडावून दाखवून, आ हॉटेलवर गेले असते म्हणे. एवढी बेस्ट फ्रेंड ना तू माझी. शुअर, तू जर मांजर पाळली असतीस तर नक्कीच मी हॉटेलवरती गेले असते. आले मोठी हॉटेलवर राहणारी. चल शॉवर घेतेस ना, तोपर्यंत ऑर्डर येईलच. येस येस, एवढं चिकचिकते ना तुमच्या मुंबईत. जा जा शॉवर घेऊन ये. माही बॅग उघडते आणि शॉवर घेण्यासाठी कपडे काढण्याच्या तयारीतच असते. आता रात्र झालेली आहे. रात्री बेडवरती बसून दोघी मोबाईलमध्ये तोंड खुपसून बसलेले आहेत. माही बेडवर बसून पाठीला उशा लावून घेऊन सर्च करते आणि नेहा झोपून सर्च करते.
नेहा मध्येच विचारते, काय सर्च करतेस? काही नाही, कंपनीची माहिती वाचून घेते. आणि तू काय करतेस गं? मीही सर्च करते. पण काय? मी ऑनलाईन कुर्ते शोधते. कित्येक वर्षात मी काहीच खरेदी केलं नाही यार. कित्येक वर्षात? मग गेल्या महिन्यात मला कुठले फोटो दाखवलेस तू, अगदी स्टायलिश वगैरे? अगं ते गेल्या महिन्यात, त्याला 30 दिवस झाले. 30 दिवस गुणिले 24 तास, कर कॅल्क्युलेट. माय गॉड, इतक्या तासात मी एकही ड्रेस घेतला नाही. समजतंय का तुला? माही थंडपणे तिच्याकडे बघत राहते, काहीच बोलत नाही आणि परत कंपनीची माहिती वाचायला सुरुवात करते. तसंही तिला उद्याच्या इंटरव्ह्यूकरता माहिती वाचायची असतेच. नेहा आता उत्साहाने बेडवर बसल्या बसल्या उसळते आणि तिच्याजवळ जाऊन मोबाईल नेऊन दाखवते. हा बघ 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 बघ, हा बघ कसा वाटतोय. माही बघते तिच्या मोबाईलमध्ये, शी एकदमच काकूबाई आहे. लगेच तिला दुसरं दाखवते. मग हा डल आहे कलर एकदम, एका धुण्यात पोतर होईल. आणि हा माही तिसरा कुर्ता दाखवते, एकदम बकवास ग. जाऊ दे, तू तुझ्या कंपनीची माहिती बघ, तुझं लक्ष नाही आहेत खरं. नेहाला आता समजतं की आपण तिला फारच डिस्टर्ब करतोय. दुसऱ्या दिवशी सकाळी माही इंटरव्ह्यूला जायला तयार झालेली आहे. नेहा पण ऑफिसला जायला तयार झालेली आहे. नेहा माहीकडे बघून, वा एकदम झकास हा, मिळणार बरं का जॉब तुला, नक्की होणार तुझं सिलेक्शन. माही म्हणते, हो ना गं, जरा धाकधुकच वाटते. Wish me luck. नक्की होणार गं, तुझं काम नक्की होणार, प्रश्नच नाही. नेहाला आता फोटो काढण्याचा मूड येतो. नेहा म्हणते, इकडे बघ माही, इकडे, या अँगलने त्या अँगलने असे ती माहीचे 2-3 फोटो काढते. एकटीचे स्वतःचे सेल्फी काढते, दोघींचे सेल्फी काढते. आणि मग माही म्हणते, चल आता मी निघते, खूप उशीर होईल. हो निघ तू, आणि मीही निघते तुझ्या पाठोपाठ. टॅक्सी करून जा, ॲड्रेस आहे ना व्यवस्थित लक्षात, पोचल्यावर मला कॉल कर. चल मी पण निघते आता. दुसऱ्या दिवशीची सकाळ. आदल्या दिवशी माहीचा इंटरव्ह्यू झालेला आहे. आज सकाळच्या वेळेला माही परत पुण्याला जायला निघालेली आहे, कारण नेहाला ऑफिसला जायचं आहे. नेहा तिची बॅग उचलते आणि काय पण असा चेहरा करते. येताना जसा चेहरा केला होता अगदी तसाच आणि तीच एक्सप्रेशन्स, कारण नेहाला परवाच्या प्रमाणेच बॅग जड वाटते. परत लिफ्टमधून खाली येताना, काय दगडं भरली आहेस गं बॅगमध्ये? माही, दगडं नाही आहेत ती, तुझं प्रेम आहे ते. वा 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 काय बोलली असे एक्सप्रेशन्स देते नेहा. दोघी बिल्डिंगच्या खाली उभ्या आहेत. दोघी एकमेकींना मिठी मारतात. नेहा माहीच्या कानात बोलते, मला वाटतंय तुला हा जॉब नक्की मिळणार आणि तू परत येणार माझ्याकडे राहायला. Hope so. चल काळजी घे. आणि माही, माझ्या आईला सांग हं, काळजी करू नकोस, मी मस्त आहे मुंबईत. हो हो अगदी नक्की सांगते. चल. माही रिक्षा टॅक्सीमध्ये बसते आणि खिडकीतूनच बाय करते.